आणि खरोखर सांगावं असं वाटतं का आदिवासींचं जे प्रेम आणि आदिवासींची जी नाळ जुळते आणि त्यांच्याकडून जो प्रेम मिळतो तो अगदी मनापासून, त्याच्यात काही चिंताच नाही. मी पत्रकार बांधव इथे आहेत, मी त्यांनाही सांगू इच्छितो का आपण या 2 महिन्यात मी पाहतोय नुसत्या राजकीय पुढाऱ्यांच्याच बाईट घेता, एक दिवशी आदिवासीच्या शेतीवर जाऊन बाईट घ्या, त्याच्या काकडीवर किती करपा पडलाय, कारल्यावर किती फलमासे आले, व्हायरस आलाय, काकडीवर दावणी किती आले आणि त्या आदिवासीचं काय नुकसान झालंय, एक दिवशी शेतकऱ्याची पण मुलाखत घ्या. कारण आदिवासी भागामध्ये जास्त शेती केली जाते आणि शेतीमध्ये आदिवासीच जास्त चिरडला जातो. कारण माल घेणाऱ्याला तो बार्गेनिंग करतो, पण तो पिकवणारा त्याचा काय जीव जातो ते त्याचं त्याला माहिती. आणि आदिवासी बांधवांसाठी माळू शेटने सांगितलं कोणीही काही करत नाही, कारण आज आदिवासी इथे जमलेले आहेत, हे सर्व तरुण आहेत. मित्रांनो, तरुण हा या देशाची एक तरुण हा एकत्र आला, तरुण हा शक्ती आहे आणि जर एकत्र आला तर ती क्रांती आहे आणि हे तरुणच देशाची क्रांती घडवू शकतात. तर मित्रांनो, आज आदिवासींना जे काबाड कष्ट करावं लागतं, मग आज कुठल्या लोकप्रतिनिधीने आदिवासींसाठी बाबा वन हक्काच्या जमिनी आहेत त्या आदिवासींच्या नावावर करा असा कोणी आवाज उठवलाय का? 35 सेशनचा आवाज कोणी उठवलाय का? तर ते मी अभिमानाने सांगू इच्छितो का ज्या दिवशी नितीन दादा आमदार बसतील तेव्हा आम्ही अधिकारांनी सांगू का दादा तुम्ही आमच्यासाठी काही करू नका, पण आदिवासींसाठी तुमच्या जितका तुमच्या प्रयत्न होतील तेवढे करा आणि आदिवासींनाच न्याय मिळवून द्या. आणि यापुढे मी असं सांगू इच्छितो, हक्काने सांगू इच्छितो तर आदिवासींसाठी आम्ही कायम झटत राहणार. आम्हाला किती कुणी अडवलं तरी आदिवासींच्या न्याय हक्कासाठी आम्ही अडवू शकत नाही. आणि आलेल्या सर्व प्रवेशाला आदिवासी बांधवांचं मी स्वागत करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माधव दादा, अतिशय चांगल्या शब्दात आपण मार्गदर्शन केलं. यानंतर मी महाराज शेळके महाराज यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
महाराज बोलू त्याबद्दल धन्यवाद. शेळके साहेब नका बोलू, महाराजच बोला, कारण आम्ही साहेब नाही राहिला होता, सामान्य माणसं. सर्व इथं उपस्थित मेंगालवाडी आणि वडाचीवाडी आणि गवंडवाडी या माझ्या सर्व मित्रांना जय आदिवासी.
बरं वाटतं पण तरी पेटलेलं आहे असं वाटतं जरा सगळ्यांना. आणि आता आपण तिथे आलात, पहिला मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे विचार थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न करतो मी. बघा मंडळी, ही व्यासपीठावरती मंडळी बसलेली आहे, त्यामध्ये प्रमुख दोन व्यक्तिमत्व आहे, त्यांचा मी नावोल्लेख पहिल्यांदा करतो. आपले कर्जत खालापूर विधानसभेचे आत्ताचे संभाव्य उमेदवार, जे तुमच्या प्रयत्नाने 100% नाही ते 1000% निवडून येणारच, ते आपले नितीन दादा सावंत आणि आमच्या तालुक्याचे तालुका प्रमुख आपले उत्तमजी कोलंबे आणि संपूर्ण व्यासपीठ. मित्रांनो, गेले 2 महिने आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्यात प्रामुख्याने आम्ही आदिवासी भागामध्ये जास्त माधवशेठ कोलंबे आणि मी ते प्रयत्न केले. काही तिथले स्थानिक पदाधिकारी आम्हाला मिळाले आणि त्या पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न आणि आमची त्याच्यामध्ये भर पडली आणि त्याच्यामधून आम्ही वाड्यापाड्यांच्या मध्ये फिरतोय. तर आमच्या असं लक्षात आलं सगळं मंडळी की आदिवासी समाज हा स्वतःहून तयार झालेला आहे. आता तुमच्या गावंडवाडीमध्ये मला वाटतं काल सकाळी रामदास ठोंबरेंनी मला फोन केला, एक 9:30 वाजता मी तिथे अर्धा तासात 10-20 मिनिटात पोहोचलो. पण ही तुमची मनाची तयारी आहे का एका दिवसात जाऊन कुठला कार्यकर्ता तयार होतो पक्षामध्ये जायला, असा कधीच मी ऐकलेला नाही. परंतु तुम्ही तुमचा निर्णय अगोदर ठरलेला आहे. कारण खांडस जिल्हा परिषद वार्ड, कळंब जिल्हा परिषद वार्डमध्ये मला वाटतं अशी वाडीच कुठली शिल्लक राहिली नाही का त्यांनी नितीन दादा सावंत यांच्या नेतृत्वाला स्वीकारून केला आणि त्याला अस्वीकार केला, असा कधी झालेला सगळीकडून भरभरून आदिवासी समाजाचा प्रतिसाद मिळतोय मंडळी तिथे. आणि त्या प्रतिसादातच मी नितीन दादांना एवढंच आश्वासन देईल का नितीन दादा, तुम्ही जे आमदार आज होणार आहेत ना, हे केवळ आणि केवळ आदिवासी बांधवांच्या मतावरच तुम्ही आमदार होणार आहात, एवढं खात्रीनिशी सांगतो. कारण का आमचे जे मराठी समाजाचे काही लोक आहेत ना, ती चाचपणी करून येतात, चाचपणी काहीतरी मिळेल. आता इथे तुम्ही जेवढे आलेले आहेत यांना कुठली अपेक्षा नाही केली का आम्हाला हे दे का आम्हाला ते द्या का आम्हाला ते द्या, काहीच नाही. तुमचे निरापेक्षाने तुम्ही आलेले आहेत मंडळी. पण एक खात्रीलायक जसं तुम्हाला तुम्ही शब्द जो दिलेला आहे आता पूर्तता त्याची करणार आहे. आणि नितीन दादांच्या वतीने पण मी तुम्हाला शब्द देतो का येणाऱ्या काळामध्ये नितीन दादा आमदार झाल्यानंतर अगदी 99% हा आदिवासी बांधवांच्याकडेच फोकस केला जाईल नितीन दादाकडून. आणि हा शब्द तुम्हाला खोटं जर वाटत असेल तर तुम्हाला काही पुरावे देतो. गेले 2 वर्षामध्ये नितीन दादा सावंतने तुमच्या कळंब वार्डमध्ये मला वाटतं अगदी नांदगाव बधेर चई चवणा तिकडनं आदिवासींच्या समस्या, मूळ जी समस्या होती ती म्हणजे पाण्याची समस्या.
आणि मला वाटतं काहीतरी 15 का 20, 18 का 20 बोरिंग तिकडे मारल्या तुमच्या भागामध्ये. आता तुमच्या गावात कुठे मारली का नाही मारली माहीत नाही मला तिकडे, पण ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यांनी त्यांनी त्याची पूर्तता केलेली आहे. आणि त्याचा विशेष म्हणजे असा मंडळी की नितीन दादांच्याकडे आता कुठलाही पद नाही, कुठलाही अधिकार नाही, तर मोठं राजकीय नेते नाही आहेत ते. सर्वसामान्य आपल्या कर्जत नगरपालिकेमध्ये ते 3 वेळा निवडून आलेले. त्यांचा विश्वास हा जनतेला पटला की ज्या वार्डमध्ये ते उभे राहतात तिथे निवडून येतात, याचा अर्थ त्या जनतेने बघितलं का हा माणूस चांगला आहे म्हणून तो, आणि तो चांगला माणूस आहे तर आपल्याला उद्धव साहेब ठाकरे यांनी आपल्याला ते दिलेलं आहे. नितीन दादा सावंत त्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहणारच याची मला खात्रीच आहे. परंतु मला तुमच्या बाबतीत थोडंसं मंडळी बोलायचं आदिवासी समाजावरती. मी काल पण एक विषय घेतला होता तुम्हाला, आता तुमच्या अध्यक्षाने तुम्हाला सांगितलं, मार्गदर्शन फार चांगले बोललेत ते, आणि मला वाटतं त्यांनी ते जे जिद्दीला उतरलेले आहेत त्यांनी एवढ्या वर्ष अनेक वर्ष राजकारण केला, तुमच्या समाजामध्ये वावरले ते, आणि त्यांनी बघितलं अनुभव आतापर्यंत का जे जे आले आमच्याकडे आम्हाला फक्त भूलथापा दिल्या आणि आमची फसवणूक केलेली आहे, याच्या पलीकडे आम्हाला दुसरा काहीच नाही मिळाला. तर तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे आता ह्या सरकारने तुम्हाला, आणि तुमच्याशी बोलताना अगोदर नितीन दादाशी बोलतो. नितीन दादा आज पण आपल्याकडे महिला प्रवेशासाठी आल्या असत्या, परंतु तो जो ताडवाडीमध्ये जो थोडासा झटका मिळाला आपल्याला, तर आपला कदाचित तो गैरसमज कोणी होऊ देऊ नका की महिलांना खोटं नाटं सांगून केलेला आहे तो प्रकार. हिला काय आमिष दाखवायला काय झालं तर बिचाऱ्या बाईला काय नाही, साधी माणसं आहेत ती, भूलतापाला ती फसतात. परंतु निर्णय त्यांनी नक्कीच घेतलेला आहे. गेल्या झालेल्या मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही आदिवासी बांधवांच्या परत पोहोचलोच नव्हतो. कोणाकडे पैसे घेऊन आलो होतो तुम्हाला द्यायला? कोणीच नाही आला. तुम्हाला कोणाला पैसेही नाही दिले, तुम्हाला कोणाला सांगितलंही नाही, तुम्हाला चिन्हही माहीत नव्हता. कुठल्याही आदिवासी बांधवाला तर सुरुवातीला चिन्हही माहीत नव्हता. इलेक्शनची लगबग सुरू झाली आणि काही 8, 10, 15 दिवस अगोदर तो चिन्ह आपण छापला गेला ना, तो लोकांपर्यंत पोहोचवला. ती म्हणजे आम्ही त्याला पलिदा म्हणतो नाही का, आपण आदिवासी मंडळी त्याला पहिले ते पलिदाच म्हणतो. ती.